MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
तर एसटी कामगार संघटनेनं आपल्या आर्थिक मागण्या प्रशासनाने सोडवाव्यात या मागणीसाठी यवतमाळच्या विभागीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. याआधी आझाद मैदानामध्ये कर्मचाऱ्यांनी उपोषण केलं, त्यावेळी संघटनेसोबत बैठक घेऊन मागण्या निकाली काढण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, परंतु याची दखल न घेतल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
आमचं हे उपोषण आज तेरा तारखेला पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेकडून सुरू केलेलं आहे. अ, मागचे दीड महिन्यापूर्वी संघटनेने ज्या आर्थिक मागण्या आहे प्रलंबित आहे, ज्याच्यावर शासन आणि प्रशासनासोबत एस टी कामगार संघटनेची सह्याद्री अतिथीगृहावर बैठक झालेली होती. त्या बैठकीत शासन आणि प्रशासनाने संघटनेला हे जे आर्थिक प्रश्न आहे, जसं सातवा वेतन आयोगाच्या संदर्भातला आहे, पाच चार अडीच याच्यात जी कर्मचाऱ्याच्या पगारात तफावत झालेली आहे, एक एक टक्का इन्क्रीमेंटचा हा जो फरक आहे, अशा ज्या काही आर्थिक मागण्या आहे, ज्यात डी एचा एरियाज असो, अशा एकंदरीत आर्थिक मागण्या आणि प्रशासकीय स्वरूपाच्या मागण्या या सोडवण्यासाठी अ, दिवाळीच्या दरम्यान जे उपोषण सुरू होतं आझाद मैदानावर, त्याच्या अनुषंगाने शासन आणि प्रशासनाने संघटनेसोबत बैठक घेतली. त्याच्यात लिखित स्वरूपात त्या मागण्या साठ दिवसाच्या आत त्या कमिटीच्या मार्फत समोर ठेवून मान्य करण्याचे आणि ते सोडवण्याचे आश्वासन दिल्यानंतर ते न पाळल्यामुळं संघटनेने एक जानेवारी दोन हजार चोवीसला हे आजच्या तारखेपासून तेरा फेब्रुवारीपासून उपोषण सुरू करणार आहे असं त्यांना कळवलं. आजपर्यंत कोणत्याही प्रकारची त्याच्यावर अ, तडजोड न झाल्याने आणि त्या मागण्या न सुटल्यामुळं आज पूर्ण महाराष्ट्रभर अ, हे उपोषण सुरू झालेलं आहे विभागीय कार्यालयासमोर. आणि या पुढच्या दोन तीन दिवसात याच्यावर जर शासन आणि प्रशासनाने जर काही तोडगा काढला नाही तर आगार पातळीवर हे उपोषण वाढवण्यात येईल आणि याची तीव्रता याच्यापेक्षा अधिक प्रमाणात राहील.
काय नाव आपलं?
माझा राहुल धार्मिक, विभागीय सचिव, एस टी कामगार संघटना, यवतमाळ.